नमस्कार मित्रांनो, तर बघा आज संडे आहे, स्पेशल संडे, श्रावण महिन्याची आज कर आहे. आणि मित्रांनो आज आमच्या हॉटेलला 10-15 बोकडांचा बेत पण आहे. आणि आमच्या भाकरीवाल्या मावशींची तब्येत बिघडलेली आहे आणि त्यांनी सुट्टी घेतली. मित्रांनो मला वाईट कशाचं वाटतंय तर आमच्या आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, तिला थायरॉइड आहे, शुगर आहे आणि तरी तिला भाकरी करायला लागायला मला या गोष्टीचं मित्रांनो वाईट वाटतंय.
म्हणतो मला कोणी करू देत नाही, वाईट वाटतंय मला सगळ्याला.
नकोशी बी लय कष्ट करायला लागली हो जिथल्या तिथं बाबा.
साधं कष्ट आहे का माझ्या नातीचं? माझ्या माझ्या किती आहेत किवी जायच्या आणि दगा देऊन जायच्या.
अगं आई, मी तुला करू लागते की ग.
हो करू लागते की माय, बस करते आता मी बी भाकरी थोड्या.
लय लहान वयामध्ये कष्ट चालू आहे दोघींचे खरंच.
हो लय.
आणि गरज आहे आता हे काळाची, लहान वयापासून जर कष्ट केलं तर चांगलं होईल आयुष्यामध्ये त्यांचं सुद्धा.
बरं.
आमच्या तर लेकरं केवढले होते तेव्हापासून करीत होते, आता तुम्ही तरी हेवडाले आहोत 13-13 वर्षाच्या 12-12 वर्षाच्या.
अगं आई, तुझं दुखा आहे, तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन आहे का झालंय म्हणून मी तुला सगळं करू लागते, तुला भाकरी करू लागते की ग.
दाख
हो माय करू लागतेस तो, तुझी काय चुकी नाही, करतीस बरं का तो, उगाच काय म्हणावं लेकराला.
बरं मग थांब.
ए घे इकडं थापू दे तेवढं, बस करते आता, कटाळा आला मला रोट्या करून करून.
दी दी जाम दे लवकर होंडा, कस्टमर बसलेत बाहेर.
मरणाचा धूर लागायला लागलाय मला बी.
काय तर जीव माझा कदरून गेला घामानं ज्ञानानं, उम घाम आला इथं मला चक्कर येऊन जायचं माझ्या चुलीत मुंडक. तुम्हाला काय
धर.
बोल ग बोल हरभऱ्याचं फोल करीत बसायचं.
किती धूर लागायला लागलाय, जाळ लक्ष जाळ फुटके.
आवाज लाव जाळ तिला, टाकू दे हिवडी मला भाकर शिकून इकडं फेकू दे आणि जाऊ दे मला बाहेर वारवासाला.
मरणाचा धूर लागायला लागलाय बाई, किती वेळ झाला इथंच बसून हवं.
काय करावं मग आता?
काढ काढ भाकर काढते शिकली.
करपून नको बाई, करपू देऊ नको.
कस्टमरला करफारीला भाकर देऊ नका. थापा चला पटा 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 पटा.
झाले की बस झाले म्हणून सांगितलं आम्हाला भाकरी.
जेवढं तुम्ही लहान वयामध्ये स्ट्रगल कराल तेवढं तुमचं भविष्य ब्राईट होईल. नक्कीच आईच्या हाताची भाकर खायला या.
हो माझ्या हाताच्या भाकरी सगळी दुनिया आलम दुनिया यायली माय खायला.
अरे वा वा,
अगं तुमच्या येऊ द्या की लहान वयातल्या तुम्ही भाकरी केलेल्या खायला.
मग दोघे पण भाकरी करतात की भारी.
नंतर म्हणलं आता माझं जाऊ द्या, म्हातारीचं काय असतं या, आता तुमच्या खायला येऊ द्या.
अगं आई तुझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, तुला शुगर आहे, थायरॉइड आहे, तरी तू भाकरी कराय बसली. कारण आज कामाला मावशीनं सुट्टी घेतली, आपल्याला त्याला पण काय बोलता येत नाही.
आता दुखा सुखाला कसं करावं मग, आता घ्यावं लागतंय समजून.
तुम्ही आहात की दोघे जणी? तुम्ही दोघे जण काय ह्याला नुसतं गिळायला आहात का इथं?
बघा की मग केलंय की येळभर लेकरायनं काम, काय कमी केलंय का?
किती केलंय रांगल्या.
मी त्या आईला भाकरी करू लागले तरी पण.
तिनं तर आज भाकरी करू लागली मरणाच्या इदुळवर,
करू दे की मग, लेक राहिली करू द्यावं लागते काम धंदे.
मग करूच द्यावं लागतात का त्याला बी आल्या पाहिजे की. उद्या अजून नवऱ्याच्या घरी गेलं की म्हणा
आता उद्या काय सोमवार, उद्या शाळेला, उद्या सुट्टी नसेल उद्या.
आता उद्या शाळाला सुट्टी नसेल, आता शाळा बुडवू नका.
हा
का गणपतीचे आहे का? आहे गणपती येते तर.
गणपती बुधवारी.
बरं बरं.
आई पोल काय दमानं.
टाकली माय आता.
दमानी कर आणि इकडे मी फुगते आणि इकडे.
फुक आवर बस झाले आता.
तर मित्रांनो बघा, आपल्या हॉटेल संघा 3588च्या मालकीनी कशा इकडे भाकरी करायला लागल्यात, कारण आज कामवाल्या मावशी आलेल्या नाहीत आणि आज जिम्मेदारी ह्यांच्यावर भाकरीची आलेली आणि या संपूर्ण आज त्यांनी हॉटेल सांभाळलेले तिघे जणींना, तिघींचं पण खरंच अभिनंदन. आणि आईच्या जानूच्या नकोशीच्या हातच्या भाकरी खायची जी आज लोकांची इच्छा होती, आज संडे स्पेशल होता आपल्याकडे बोकडांचा बेत आणि ते पूर्ण झालेलं आहे. थोडं आता निवांत झालोय, थोडं बसलोय आता मित्रांनो मी गप्पा गोष्टी करीत. आणि आज दिवसभर त्यांनी कमीत कमी 400-450 भाकर माझ्या हिशोबाने झाले असेल, प्लस तंदूर वेगळाच, चपात्या वेगळ्याच, राईस वेगळाच.
होय राईस वेगळा.
मित्रांनो खरंच कमाल आहे आज एवढ्या वयामध्ये सुद्धा आईनं एवढं काय आज,
दुपारी चपात्या पण केलते की.
हो ना, मग कमाल दाखवली दोघींनी तिघींनी. मावशी नाही आल्या तरी आज त्यांनी एकही कस्टमर नाराज नाही होऊ दिलं, कुणाला वेटिंगला बसायची गरज लागली नाही भाकरीसाठी, ह्याच्यासाठी त्याच्यासाठी. आणि खूप छान पद्धतीने त्यांनी आज हे हॉटेल सांभाळलं, त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन.